निष्क्रिय लोकप्रतिनिधीमुळे जत तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, अशी टीका भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केले. परंतु आपण सर्व शक्ती पणाला लावून जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीचे निकष बदलण्यास शासनास भाग पाडू, असेही रवी पाटील म्हणाले. जत तालुक्याच्या दुष्काळाबाबत युती शासन अत्यंत संवेदनशील आहे. जत तालुक्याचा दुष्काळ कायमस्वरूपी हटविण्यासाठी 2000 कोटी रुपयांची विस्तारित म्हैसाळ योजना तसेच 27 कोटी रुपयांची अंकलगी पाणी योजना मंजूर केली आहे. या योजना पूर्ण होऊन पाणी मिळण्यासाठी आणखी 2 वर्षाचा कालावधी जाणार आहे. मात्र विद्यमान लोकप्रतिनिधींनी मागील 5 वर्षात जत तालुक्याचा पाणी प्रश्न संदर्भात काहीही काम केलं नसल्याने सध्या जत तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली. जतच्या दुष्काळाचे प्रश्न मांडण्यास लोकप्रतिनिधी अपयशी ठरले असल्यामुळे दुष्काळ निवारण्याबाबत जतवर अन्याय होत आहे. जत तालुक्यातील 61 गावे व 454 वाड्यावर त्यांना सध्या टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. माणसी 20 लिटर पाणी दिलं जाते. टँकर देत असतानाही 2011ची जनगणना गृहीत धरण्यात आला आहे. मागील 13 वर्षात जवळजवळ दुप्पट लोकसंख्या वाढली आहे. त्यामुळे अत्यंत अपुरा पाणी पुरवठा होत आहे. जनावरांना पाण्याची तरतूदही करण्यात आली नाही. त्यामुळे अनेक गावांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली. या सर्व प्रश्नांबाबत लोकप्रतिनिधी अत्यंत उदासीन असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. मी अनेक त्यांचा टंचाईग्रस्त गावांचा दौरा केला, जनतेचे प्रश्न जाणून घेतले. टँकरने पाणीपुरवठा करीत असताना जे कालबाह्य निकष वापरले जात आहेत ते सर्व निकष बदलून प्रतिमानशी 50 लिटर पाणी व चालू लोकसंख्या गृहीत धरून पाणी पुरवठा करण्यात यावा. याबाबत आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच संबंधित मंत्र्याकडे पाठपुरावा करणार आहे, असे तमनगौडा रवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.